नमस्कार मंडळी, मी सायली पुन्हा आपणा सर्वांच्या समोर एका नव्या कवितेसह हजर झालेली आहे. आपण सर्वजण कसे आहात? उन्हाळीच्या सुट्ट्या लागल्यामुळे मुलं तर सगळे एकदम खुश असतील. नो अभ्यास, नो परीक्षा, नो टेन्शन, हो की नाही? तर मग तुम्ही विरंगुळा म्हणून माझी कविता नक्की ऐकाल अशी मला आशा आहे. आणि जर माझी कविता आवडली तर नक्कीच ती लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, ही नम्र विनंती मी आपणा सर्वांना करते. लहानांना आणि मोठ्यांना दोघांनाही मी करते. आजच्या कवितेचा विषय आहे सूर्य. उन्हाळ्यामध्ये असंही सूर्याचा प्रभाव जास्तच असतो. आपल्याला सर्वांना सूर्याकडे बघून डोळे असे दिपून जातात आपले. आपण बघू शकत नाही सूर्याकडे, इतका तो तेजस्वी असतो. तर असंच त्याचं वर्णन आणि लहान मुलांच्या मनातल्या कुतूहलात्मक भावना ह्या सर्व व्यक्त करण्याचा प्रयत्न मी ह्या कवितेत केलेला आहे. तर कवितेचं नाव आपल्या लक्षात आलेलंच असेल. कवितेचं नाव आहे सूर्य. सूर्य केवढा तेजस्वी, सूर्य केवढा तेजस्वी, चमकदार तो सर्वस्वी, चमकदार तो सर्वस्वी. पकडायला त्याला गेला बाल हनुमान, पकडायला त्याला गेला बाल हनुमान. तेव्हा त्याचे पोळले तोंड खूप जाम, तेव्हा त्याचे पोळले तोंड खूप जाम. सोनेरी त्याच्या छटा पाहून, सोनेरी त्याच्या छटा पाहून ड जीवनसत्वाची दिली जोड छान. सूर्यकिरणांमुळे आपल्याला ड जीवनसत्व मिळतं. तर सोनेरी त्याच्या छटा पाहून ड जीवनसत्वाची दिली जोड छान. दुपारी दिसतो जाळासारखा, दुपारी दिसतो जाळासारखा, संध्याकाळी नारंगी भारी, संध्याकाळी नारंगी भारी. पाण्यात मारतो डुबकी, पाण्यात मारतो डुबकी आणि घरी परतते स्वारी. संध्याकाळी त्याची ड्युटी संपते आणि घरी परतते स्वारी. सूर्य केवढा शक्तिमान, सूर्य केवढा शक्तिमान, उगवणे मावळणे बातच न्यारी त्याची छान. उगवणे मावळणे बातच त्याची न्यारी छान. धन्यवाद.